आहे.
चांगल्या ग्रिपचे शूजच घेऊन या, नाहीतर खूप रिस्की रस्ता आहे हा.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो तुमचं Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मी Khopoli नगरीमध्ये आपण आलेलो आहे, म्हणजे केपी धबधबा आहे तो आज एक्सप्लोअर करणार आहे आणि बघणार आहे तिकडे धबधब्यावरती कसं काय क्लायमेट आहे, कशा काही गोष्टी आहेत. तर एक्झॅक्टली हे लोकेशन सांगतो. साधारणतः हे खोपोलीपासून थोडंसं हे डोंगरा साईडला थोडं येतं, एक तीन किलोमीटर आहे आणि नवी मुंबईपासून एक छप्पन किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. इथले लोकेशन मी टाकत आहे. आणि हे बघू शकता इथं Datta mandir आहे, Datta mandir आहे आणि दत्त मंदिराच्या इथं आपण येऊन इथं आपली गाडी पार्क करू शकतो. हे बघा इथं इकडे पुढं हा रोड जातो के केपी वॉटरफॉलला. तर आपण आता चला केपी वॉटरफॉलला जाऊया. आपला मित्र भरपूर दिवसातून आपल्याला भेटलेला आहे. ॲक्च्युली आम्ही खूप काही दिवस भरपूर आम्ही बॅचलरमध्ये मी लाईफ जगलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा माझा मित्र, आम्ही भरपूर
हाय.
अच्छा अच्छा राहुल नलवाडे आहे, धाराशिव, सॉरी
राहुल राहुल नेलवाडे, धाराशिव धाराशिव.
धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात ब्रँड म्हणलं.
धाराशिववरून आहे. ॲक्च्युली ह्याचं माझं म्हणजे कसं आम्ही एक पाच सहा वर्षापूर्वी आमचं म्हणजे कसं आम्ही सोबत भरपूर दिवस काही काढले आहेत, एक दोन वर्ष तरी. तर तेव्हापासून आमची मैत्री आहे आणि भरपूर दिवसातून आम्ही आज भेटलेलो आहे. काहीतरी निमित्त आम्हाला भेटण्याचा म्हणजे हा केपी वॉटरफॉल हा ठरलेला आहे. तर आता सध्या आमचं ट्रॅकिंग चालू झालं आहे, बघू शकता आहे. एक तास आपल्याला ट्रॅकिंग आहे असं मी काही व्हिडिओ बघितलेत, त्यांच्यावरून सांगतो आणि बघू आज किती वेळ लागतो आपल्याला. ट्रॅकिंग करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे किती वेळ लागतो काय आणि कसं कसं नजारा आहे ते देखील दाखवणार आहे.
जंगलातून जात असताना दिसणारे दृश्य अतिशय सुंदर आणि मनोहारी होते. हिरव्या झाडांची गच्च भरलेली जंगल जणू निसर्गाची हिरवळाची शालच पांघरलेली होती. उन्हाच्या किरणांनी सुद्धा झाडाच्या दाट फांद्यामधून वाट शोधत शोधत पक्ष्यांच्या गोड किलबिलाट कानावर येऊन कुठेतरी दूर एखादे प्राणी हालचाल करत आहे असा मंद आवाज येत होता.
एक दहा मिनटं चाललो, भरपूर असा धाप लागतोय. अशी वाट आहे बघा, थोडंसं स्लिपरी आहे थोडंफार, त्याच्यामुळं जपून चालायला लागतं इथून.
चालताना धडकी भरून येत होती, परंतु त्यात देखील सुकून होता.
राहुल भाऊ गेलाय पुढं आपला, तो काय ऐकत नाही आपल्याला चालायला.
मातीची पायवाट, नागमोडी वळण ही जणू एका आव्हानाकडेच घेऊन चाललं होता आणि पुढे जाऊन सह्याद्री आपल्याला एवढं मोठं आव्हान देईल याची काहीच कल्पना नव्हती.
असं खतरनाक रोड आहे बघा पुढे, एकदम असा कातळात कोरलेल्या पायऱ्यात बघा.
चालतो, खाली आल्यावर करतो फोन.
आता ह्या खतरनाक रोडवरून आपला राहुल बा ट्राय करत आहे. जमतंय?
या ठिकाणी बूट देखील आपल्याला साथ देत नव्हता, म्हणजेच की इथं घसरत होता. मग त्याला साईडला ठेवून बिना बुटाचं हा पॅच पूर्ण करायचा असं ठरवलं आणि तिथून पुढं हा रिस्की पॅच आपला चालू होतोय.
खतरनाक रोड आहे, लय मुश्किल आहे. इक- इकडे यायचंय तर प्रॉपर ग्रीपवाली बुटं घेऊन या, नाहीतर आपले सगळे वांदे होऊ शकतात. लय खतरनाक. माझा बूट होता जरा खतरनाक, जरा तो असा पावसाळी स्लिप होत होता. काही घातलं नाही बघा, चप्पल चप्पल काय घातलं नाही, तसंच चाललो बघा आता इथून. तर इथून काय थोडासा सिम्पल वाटतो पॅच हा तरी. तर हा बघा आपण ह्या रोडनं आलो. हा.
आज आम्ही मस्त निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे KP Waterfall. पण येताना पावसाळ्यात रस्सी आणि चांगल्या ग्रिपचे शूजच घेऊन या, नाहीतर खूप रिस्की रस्ता आहे हा.
काही कारणास्तव आपल्याला बूट तिथं सोडावा लागलेला आहे, तर आपण जाताना बघूया, भेटला तर भेटला, नाही तर असं चालू आहे बिन. Let's go. कसा आहे दणका, असा दणका सह्याद्रीशिवाय कुठंच नाही. तर नका बसू घरी, या सह्याद्रीच्या दारी.
धबधब्याचा येणारा मंजूळ आवाज, त्या नादात जणू एक प्रकारचं संगीतच आहे.
मित्रांनो, मी इथं एका ठिकाणी थांबलोय बघा, इथं थोडंसं अशी जागा आहे, पण हे काय धंदा लावला आहे सह्याद्रीमध्ये, हे बघा. इथं सह्याद्रीमध्ये फिरायला येता का दारूच्या बाटल्या ढोसायला येता मित्रांनो? कशाला असं इथून ते दारू बिरू पिता, हे बरोबर वाटत नाही ना यार. केवढी भारी सह्याद्री आहे, मस्त याचं मोकळी हवा घ्यायची, मन प्रसन्न करायचं, आपला मेंदू एकदम सक्षम आणि एकदम संतुलन त्याचं ठीक होत असतं सह्याद्रीमध्ये आपण फिरल्याने, असं निसर्गाच्या सहवासामध्ये. आणि कशालाही असं करता. तर ही मंडळी आपली वरून आलेली आहेत.
मंडळी पण एकदम आरामात चढलेत.
अच्छा, मग आता उतरताना व्यवस्थित उतरा जरा.
हा, एकदम व्यवस्थित.
ॲक्च्युली कसं थोडं तिथं रिस्की आहे ना,
हा हा रिस्की आहे तिथे.
पाय घसरतोय भरपूर.
त्याच्यामुळे तिकडे ना.
हा.
हा तो जाम दे पुढे इथे पण हा.
हा इथे ह्या स्पॉटला पाहायला घसरतात. ह्या स्पॉटला
तो पाहिजे एकच.
अच्छा
काय आलोय मग? आम्ही गगनगिरीला गेलेलो.
अच्छा ती अच्छा, मग इथूनच आला ना तुम्ही?
हा इथून.
रिस्की आहे
हा.
कुठे? अरे ए मित्रा, हळू कुठे? अरे ए मित्रा, हळू बाबा, हळू वाकून वाकून ये इथून.
बोलली तुला क्रॉस काढ यश.
अरे मग पाय सरकणार ना अजून.
काय करत नाही.
ए मित्रा, घसरगुंडी जाईल तुझी खाली. मित्रांनो, आता पावसाची सुरुवात झालेली आहे, पण आता वरती जाण्याची थोडीशी रिस्क आहे आणि थोडी भीती वाटते. तरी मंडळी आता एवढ्यातच गेलेली आणि आत्ता लगेच रिटर्न आले. असं हळूहळू हळू पाय टाकत जायला लागतं इथून, सगळं स्लिपरी आहे ते.
ट्रॅकिंग करत असताना अचानक आभाळ भरून येतं, काळसर ढगाची गर्दी होते आणि हळूहळू पावसाचे थेंब टपोऱ्या स्वरूपात जमिनीवर पडू लागतात. गार हवेची झुळूक अंगावर जाते आणि वातावरण एक आल्हाददायक गारवा पसरतो. दरीतून वाहणाऱ्या झऱ्याचा आवाज आता पावसात मिसळलेला असतो. धबधबे जोरात खळखळत वाहू लागतात आणि धुक्याची एक पांढरी चादर सर्वत्र पसरते. जणू काही आपण स्वर्गाच्या वाटेवर.
रामकृष्ण हरी माऊली, आलोय सह्याद्रीच्या दारी. कसं काय लय बेकार आहे इकडं राव, खतरनाक पाऊस पडतो जबरदस्त, पाणी गळतंय टपाटप अंगातून सुद्धा आणि ढगातून सुद्धा. जबरदस्त बेकार वाईट परिस्थिती झाली असं बोलायला हरकत नाही. कारण चप्पल नाही तुमच्या भावाची. ए बुटं दिले टाकून खाली, तिथे जरा स्लिप होत होतं म्हणून जरा टाकून दिलं आणि इकडं वरती आलोय. पण आता कसं आहे, थोडं लय लपडाय चालताना असं मेंदूपर्यंत असा झणझण्या मुंग्या पोचतात आहे. पण ठीक आहे, चांगलं आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं त्यांनी. तर असं बघू शकता, असं दणका इथं पाऊस पडायला लागलाय खतरनाक असा, आणि या पावसामध्ये वाट काढत काढत पुढे चाललोय. ए राहुल, अरे कुठून आहे? सरळ आहे का?
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, अशा वातावरणात ट्रॅक करत असताना मन एकदम शांत आणि आनंदी होतं. निसर्गाची असलेली ही नाळ जास्त घट्ट होते आणि पावसाचे प्रत्यक्ष थेंब आपल्या आठवणीत कोरले जातात.
मित्रांनो मित्रांनो आलो आहे वरती आणि कसा दणका माझ्या का दणका, कसा खतरनाक पैकी दणका, जबरदस्त असा सह्याद्रीतील दणका. नात करते काय, यायला लागते, काळजी घेत घेत स्वतःला यायला लागतं इथं. लय
वरती या ठिकाणी पोचलो असता अक्षरशः इथं स्वर्गच झालेला. फक्त इंद्रदेव आणि बाकीचे सगळे देवदेवता इथे यायचं बाकी होता. चारही बाजूनी पसरलेली धुक्याची शुभ्र चादर जणू आभाळाने खाली उतरून पृथ्वीला अलगद कवटाळून पकडलेले आहे.
खतरनाक असा नजारा, जबरदस्त असा नजारा आहे आणि याच्यासाठीच केला होता सगळा अट्टाहास. अशा ठिकाणी आपण पोचलेलो आहे. हा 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 हा.
तर आपण फायनली पटरीच्या इथं पोचलो आणि पटरीच्या इथं आता काही वेळामध्ये ट्रेन येऊ शकते, कारण की दहा ते पंधरा मिनिटाला या ठिकाणी अशा ट्रेन येत असतात. आणि ट्रेन आल्यानंतर जो बघायचा जो नजारा आहे ना, जबरदस्त, तो तुम्ही साक्षात बघू शकता. नाही रे नाही, इथं वरती बघा अशा पद्धतीची अशी गुफा आहे तिकडे. त्या गुफेमध्ये बसायला वगैरे जागा आहे तिकडे. पावसापासून तिथं बचाव होतोय. आणि असा पटरी आहे बघा ही, पटरीच्या बाजूला अशी जागा आहे बघा ही. असा पूल आहे बघा हा खतरनाक बनवलेला आहे. तर
वरच्या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग आहे आणि त्या रेल्वे क्रॉसिंगच्या इथून रेल्वे कधी येईल काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी बाजूबाजूने चालणंच उत्तम आणि सेफदायी आहे.
मस्त आमचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आम्ही ह्या इकडे जाणार आहे, त्या कोपदाडात जाणार आहे आणि तिथं थोडंफार आम्ही स्नॅक वगैरे करू, म्हणजे पेरू वगैरे आणला थोडा खाऊ तिथे. आणि त्याच्यानंतर पुढचं काय आपलं शेड्यूल?
आपण नंतर खाली जाताना एक धबधबा आहे, त्या धबधब्यापाशी थोडासा टाइम स्पेंड करणार आहे आणि मस्तपैकी मॅगी बनवणार आहे आम्ही दोघं आता धबधब्यापाशी.
अच्छा, आता सध्या फोटो काढून काढून खूप कंटाळा आलाय आणि आता सध्या म्हटलं पेरूवरती थोडा ताव मारावा. आणि पेरूचं इकडं पोस्टमार्टम चाललंय राहुलच्या हस्ते.
पेरू खायला या मस्त पाहिजे सगळ्यांनी. असं काय पाठीमागे नजारा आणि पेरूचा स्वाद घ्यायचा चाललाय.
मंद पडणाऱ्या पावसामध्ये पेरूचा आस्वाद घेतला आणि तिथून पुढे सरकलो. आमचं पुढचं टार्गेट होतं जंगलामध्ये जाऊन एखाद्या मस्तपैकी ठिकाणी मॅगी बनवायचं आणि असं आम्ही ठिकाण शोधत शोधत फायनली पोचलो.
मधमाशा आहे तिथे.
पुढं बनवायचं नाही, इथं बनवायचं
ह्या झाडीतनं आम्ही चाललोय आता, कारण की ह्या साईडला आम्ही जाणार होतो. धबधब्याचा आवाज येतोय पण काय पुढं काय धबधबा आपल्याला दिसला नाही. आता इथूनच आता वळतोय. असा बघा नजारा आहे काय. आणि विशेष म्हणजे या इथं आपल्याला फुलं खूप छान अशी बघायला भेटलेत पुढे. हे बघा, हे बघा, हे फुल कशाचं आहे बघा. असं काय फुल दिसलं तर तुम्ही लगेच ते तोडून ते वास वगैरे घेत जाऊ नका, कारण की काय काय विषारी देखील असू शकतात. मॅगी बनवण्यासाठी एक स्पॉट भेटलेला आहे. अशी दगड आहेत बघा. हे
नाही.
काय आहे तुला?
नाही ना,
हे बघा. चला पहाडवाली मॅगी बनवूया थोड्या वेळातच.
नाही नाही.
आम्ही आता जागा शोधतो एक चांगली मॅगी बनवण्यासाठी. आता आजच्यासाठी आपलं हेच किचन जंगलातील. हे बघा, तर किचन आपला इथंच होतंय. चला आता हा गॅस चालू करून घेऊया आपण.
आता आपण टाकतोय ऑइल. आता आपण टाकत आहे मिरची.
चांगलं साईज टोमॅटो जातोय आता. पाणी ॲड करायचं चालले.
हा,
चेस्ट
एवढीची आहे.
सुपर, खूपच छान. या मस्त मॅगी खायला. तर मित्रांनो, आता सध्या ट्रॅक उतरून आम्ही एकदम खाली आलो आहे. हा रस्ता इकडून आला आहे बघा. इथून आता पूर्णपणे आपला हा ट्रॅक पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि आपल्या गाडीपाशी आलेलो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि होय, एक तुम्हाला सूचना कळकळीची, जर तुम्ही हा व्हिडिओ बघून येतात तर तुमच्या स्वतःच्या रिस्कीवरती या, कारण की विषय इकडे खूप हार्ड आहे आणि इकडे म्हणजे सेफ्टी लागते. शिवाय अजून कोण जर इथलं म्हणजे असं लोकल गाईड तर त्याच्यासोबत या. शक्यतो इकडे येणं थोडंसं टाळा, आला तर तुमच्या रिस्कीवरती, काय झालं तर त्याला जबाबदार Shree Mangesh Kale नसणार आहे, याची तेवढी नोंद घ्या. तर ठीक आहे, धन्यवाद, टाटा, बाय बाय.